नमस्कार भक्तांनो, आज आपण अशा एका पवित्र रात्रीबद्दल बोलणार आहोत ज्या रात्रीला देवही जागा असतो आणि भक्तही जागा असतो. होय, ही आहे Mahashivratri. ही रात्र केवळ एक सण नाही, ही रात्र आहे आत्मशुद्धीची, तपस्येची आणि शिवकृपेची. म्हणतात या रात्री महादेव स्वतः कैलास पर्वतावरून पृथ्वीवर येतात आणि जे श्रद्धेने त्यांना स्मरतात त्यांच्यावर अपार कृपा करतात. आपण रोज आयुष्यात खूप धावपळ करतो, सुखासाठी, पैशासाठी, यशासाठी, पण मनाला शांती देणारा एकच आहे, भोलेनाथ. शिव म्हणजे नाश करणारा नाही, शिव म्हणजे नवजीवन देणारा. शिव म्हणजे अंत नाही, शिव म्हणजे अनंत. Mahashivratri ही अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची रात्र आहे. ही रात्र आपल्या मनातील भीती, दुःख आणि नकारात्मकता दूर करते. या रात्री ओम नमः शिवाय हा मंत्र जपला तर मन शांत होतं आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. कितीही मोठं पाप असो आणि कितीही मोठं दुःख असो, महादेवाच्या चरणी एकदा मनापासून नमस्कार केला की ते सगळं वितळून जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शिवरात्रीचं रहस्य, एका साध्या भक्ताची अद्भुत कथा आणि महादेव कशामुळे लवकर प्रसन्न होतात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही कथा तुमच्या जीवनात बदल घडवू शकते. जय भोलेनाथ, जय महाकाल. शिवरात्री विशेष. नमस्कार भक्तांनो, Mahashivratri म्हणजे फक्त एक सण नाही, तो आहे भक्ती, तपस्या आणि शिवकृपेचा महासंगम. आजची ही कथा तुमचं मन आणि आत्मा दोन्ही स्पर्श करेल, कारण म्हणतात जो शिवरात्रीत जागरण करतो त्याच्यावर महादेव स्वतः कृपा करतात. शिवरात्रीचे रहस्य. पुराणात सांगितले आहे की या दिवशी महादेव ध्यानात लीन होतात आणि पृथ्वीवर भक्तांसाठी विशेष कृपावृष्टी करतात. शिवरात्री ही अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची रात्र आहे. ही रात्र आपल्या जीवनातील अज्ञान, दुःख आणि भय दूर करते. गरीब भक्ताची कथा. एकदा एका गरीब शेतकऱ्याला शिवभक्ती करण्याची खूप इच्छा होती, पण त्याच्याकडे ना पूजा साहित्य ना पैसे. शिवरात्रीच्या दिवशी तो जंगलात गेला. भुकेने व्याकुळ झाला. एका बेलाच्या झाडाखाली बसला. रात्रभर जागा राहिला आणि नकळत बेलपत्र शिवलिंगावर पडले आणि उपवासही घडला. महादेव प्रसन्न झाले आणि त्या गरीब भक्ताला अपार कृपा केली, कारण शिवाला संपत्ती नाही तर श्रद्धा हवी असते. शिवरात्रीचे फायदे. शिवरात्रीला उपवास, ध्यान आणि मंत्रजप केल्याने मन शांत होते, कर्मदोष कमी होतात, आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येते. ओम नमः शिवाय हा मंत्र फक्त शब्द नाही, तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नाद आहे. या शिवरात्रीला एक दीप लावा, एक बेलपत्र अर्पण करा. एक असं नाही पण बेलपत्रे अर्पण करा आणि मनापासून महादेवाला स्मरा. महादेव तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर कृपा करो. जय महाकाल, जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.